शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 20 जानेवारी 2026. तर मित्रांनो, आज आपण आलेत धुळे बैल मार्केटमध्ये. तर मित्रांनो, हा मंगळवारचा बाजार असतो सकाळी 8 वाजेपासून, तर हा बाजार 1-2 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. तर या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, माडवी, खिल्लार अशा जोड्या पाहायला भेटेल. पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे मित्रांनो, भरपूर जोड्या बाजारामध्ये आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
आज दोन.
दोन आणलेले आहेत, दोन जोड्या आणलेल्या आहेत.
हां, आजचे धुळ्याचे आहे ना.
कुठली खरेदी आपली आजची? धुळ्याचीच खरेदी आपली असेल. तर कसं आहे बाजाराचा?
भैया, आता भरत आहे ना.
आता भरलेला आहे, म्हणजे आता सुरुवात होते बाजाराला.
हां, सुरुवातच आहे.
बरोबर. काय किंमत लावली जोडीची मग?
61,000.
सांगायला 61,000 रुपये. आणि द्यायला कशी होईल? व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. दाताला आहे दोघी?
करतात.
दाताला हे करतात. काय गॅरंटी असणार दोघांची?
वखर गाड.
वखर गाडा कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण मार्के बशीचे मालक असणार आहेत मित्रांनो.
हां, मारक्या बशीची गाडी.
तर मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या आणलेले आहेत दोन, जे आपण शेतकरी बांधवांना जर खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. बाजार चांगला आहे मित्रांनो आणि शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये जोड्या आणलेल्या असतात. ती समोर आपली किती? काय किंमत तिची वाली? काय किंमत तिची वाली? काय किंमत तिची वाली?
71,000
सांगायला 71. आणि द्यायला कसे होते?
करून घेऊ ना कमी जास्त.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. काही मागितले काही?
नाही, आज होतं, आत्ता चालू चालू हो.
आता आलेले आहेत. दाताला काय सांगितलं आपण हे?
पूर्ण झाले.
दाताला हे पूर्ण आहे. गॅरंटी काय यांची?
सर्व कामाची गॅरंटी झाली त्यांना.
संपूर्ण कामाची गॅरंटी, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
हो, सर्व सर्व सर्व.
तर मित्रांनो, जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकणार आहेत. आपलं नाव नंबर सांगा बरं.
नितीन राजेंद्र शिंदे.
Mobile number?
9404347252.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. ही जर जोडी खरेदी करायची असेल किंवा ही खरेदी करायची असेल तुम्हाला तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करण्याचा प्रयत्न करा. भरपूर जोड्या आलेले आहेत मित्रांनो बाजारामध्ये, पाहू शकता आपण. काय किंमत आहे? किंमत काय चालेल जोडीची?
यांची 55,000.
सांगायला 55. आणि द्यायला कसे होतील?
हे 50 पर्यंत.
50 पर्यंत. दाताला कसे दोघी?
करतात.
दाताला हे करतात. काय गॅरंटी यांची?
सर्वे मार्के आबाचा.
संपूर्ण कामाला चालू, मार्के बसायचे. काही मागितले का कोणी?
मागितले 42 लोक.
कितीपर्यंत? 42 पर्यंत मागितले मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसायचे आपण मालक असणार आहे. आपलं नाव नंबर सांगा. नमस्कार, राम राम.
नंबर याद नाही.
नाव नंबर सांगा आपल्याला. सांगा सांगा.
9284343251.
बरोबर. तर मित्रांनो, जर तुम्हाला या जोड्या खरेदी करायच्या असेल तर चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आपण नंबर टाकलेला असतो मित्रांनो. बाजार चांगला भरलेला आहे सकाळी 8 वाजेपासून तर 1-2 वाजेपर्यंत बाजार चांगला भरतो. गावरान, माडवी, खिल्लार अशा जोड्या आलेल्या असतात मित्रांनो बाजारामध्ये. या पाय इकडे पण भरपूर जोड्या आलेल्या आहेत. या पाय इकडे पण आहेत मित्रांनो. काय किंमत आहे विचारली?
यांची 50,000.
हा सांगायला 50 आणि द्यायला 45 पर्यंत.
50. 45.
दाताला कसे दोघे?
कोरे.
दाताला कोरे आहेत. काय गॅरंटी यांची?
सगळे कामाची काय.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण मार्के बशीचे मालक असणार आहेत. काही बाजारामध्ये मागितली का कोणी?
मागतायत 35 पर्यंत.
कितीपर्यंत? 35 पर्यंत. आणि सिंगल बी आपलं आहे का?
नाही आपले.
काय किंमत याची वाली?
तुमची सांगायची 21.
किती?
21.
21. आणि द्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त होऊन दे.
काही मागितलं का याला?
माहिती याला 16.
कितीपर्यंत? 16,000ला मागितला गेला मित्रांनो. ही जोड पण आहे. आणि जर तुम्हाला खरेदी करायची असेल, आपलं नाव नंबर सांगा बरं.
नंबर नाही, नाव माझ्याकडे गणेश बुधा धनगर दोंडाचे.
नाही का? नाव सांगा आपल्याला. दोंडायचे आहेत आपण. तर मित्रांनो ही जोड आहे, एक सिंगल आहे मित्रांनो. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी. काय किंमत आहे आधीची वाली?
सांगायची यांची 65,000 रुपये.
सांगायला 65,000 रुपये. आणि द्यायला कसे होतील?
द्यायचे आपल्याला 59.
59पर्यंत. काही बाजारामध्ये मागणी केली का कोणी?
हा, मागणार मागतात.
मागणी केली कोणी? कितीपर्यंत मागू राहील तरी?
50, 55.
50-55 पर्यंत. दाताला कसे ते?
एकदम चांगले आहेत.
दाताला चांगलेच काय? हे पहा मित्रांनो एकदम. आणि गॅरंटी काय असणार दोघांची?
दोघांची गॅरंटी, मारण्याची, बठ्याची, चालायची गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो, सर्व काही.
मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
हो.
तर मित्रांनो जोड पाहू शकता आपण या ठिकाणी. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर आपलं नाव नंबर सांगा.
दोंडाईचा.
आपलं नाव सांगा.
Gulab Lotat Dhangar.
Mobile number.
Mobile number नाही.
Mobile number ठीक आहे, बरोबर. तर मित्रांनो जोडे जर खरेदी करायची असेल तर तुम्ही दोंडाईचे व्यापारी ते या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी आपण भरपूर जोडे आलेले आहेत, पाहू शकता आपण. या बाई इकडे पण आहेत. काय किंमत आहे वाली?
हा, यांची 51,000.
ही काय किंमत आहे? हा सांगायला 51 आणि द्यायला कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त होऊन जाईल.
दाताला कशी बाई?
पूर्ण आहे.
दाताला पूर्ण आहेत. कसा आहे बाजार आजचा जोड्याचा?
चांगला बाजार आहे.
चांगला बाजार आहे आजचा. किती आणलेले आहेत आपण आज?
9.
हा 9 आणलेले आहेत आपण.
9.
कुठली खरेदी मग आपली?
शेती या.
याची खरेदी असते. ही आपली काही काय किंमत नाही का? हा असं आहे का?
ये
काय किंमत आहे वाली?
याची किंमत सांगायची 70 आहे.
हा सांगायला 70,000 रुपये आणि द्यायला 60 पर्यंत.
70,000. द्यायला 60 पर्यंत.
कुठली खरेदी आपली?
काय नाही
हा खरेदी कुठली?
खरेदी तिकडे कजाड्याचे.
असं आहे का? तर मित्रांनो ही जोड आहे त्यांच्यावाली. व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. भरपूर जोड्या आले त्यांच्यावाली. ही बी आपली का बाजूचं?
ते पिंटू बोचे जे.
ही काय किंमत आहे वाली? पिंटो बोचे का संपूर्ण? काय किंमत आहे पिंटो भाईची वाली ही जोडीची?
हा, हे सिंगल सिंगल ती जोडी आहे.
ही सिंगल सिंगल कशा कशा भावाने आहेत आता?
25 सांगायचे त्या जोडीचे, 55 सांगायचे.
55 म्हणजे जोडीचे आहेत आणि सिंगल सिंगल 25ला देणार आहे आपण. आणि ते बाजूची मग जोडी आहे का ही बी?
तो ही जोडी आहे.
सिंगल सिंगल येते पण. बरोबर. तर मित्रांनो जर तुम्हाला या ठिकाणी जोड्या खरेदी करायच्या असेल तर पूर्ण यांच्या जोड्या आहेत मित्रांनो. या आपलं नाव नंबर सांगून द्या बरं.
99234 77814.
बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी भरपूर जोड्या आणलेल्या आहेत त्यांनी. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. बाजार चांगला आहे मित्रांनो. या ठिकाणी गावरान माडवी खिल्लार जोड्या आलेले असतात, पाहू शकता आपण या ठिकाणी. इकडे पण भरपूर जोड्या आलेल्या आहेत. इकडे पण एक जोडे मित्रांनो, भरपूर जोड्या आहेत. पहा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण?
नमस्कार दा. आज 14 महिने.
14 आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
आपली शेती या तळोदा, तळोद्याचा मेळा होता 1 तारखेला.
शेती आहे तळोद्याची खरेदी. बरोबर, तिथली खरेदी असते आपल्याला.
तिथली खरेदी.
बरोबर, मेल्याची खरेदी मित्रांनो, तळोद्याची 1 तारखेला मेला होता. तर काय किंमत लावली मग आपण? हे बी आपले काय गाडी म्हणले? बरोबर. काय किंमत आहे जोडीची मग?
या जोडीचे सांगायचे 60,000, द्यायचे 55,000.
सांगायला 60, द्यायला 55 पर्यंत. दाताला कसे ते मग?
दाताला आता पूर्ण होत आहे.
बरोबर, स्वतः गॅरंटी असणार आहे आपल्याला.
मार्के बस उचपटाची गॅरंटी राहील.
तर बरोबर.
उभं राहून आकलायची गॅरंटी.
तर मित्रांनो पाहू शकता जोडी वगैरे चांगली, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. आपलं नाव नंबर सांगा बरं सर.
आपलं नाव कृष्णा पाटील, मोबाईल नंबर 9370035207.
बरोबर. हे पण मित्रांनो एक नंबर क्वालिटीची जोडी मित्रांनो. काय किंमत आहे शेडीची वाली सांगायला आणि द्यायला कशी होतील?
काय 75,000. 75 आहे. द्यायला कमी जास्त होऊन जाणार.
कमी जास्त होणार आहेत. बाजारामध्ये काही मागितले का हिला?
हो, मागितली ना.
कितीपर्यंत?
55पर्यंत.
55 पर्यंत. कुठली खरेदी आपल्यावाली?
काही नाही, ते खेते.
हा, शेत्याची खरेदी का?
खेते.
कसा आहे बाजार मागचा?
चांगला आहे.
बाजार चांगला आहे का? घ्या बरं पुढे, घ्या बरं जोडी. मित्रांनो मोठ्या मापाची जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. मोठ्या मापाची जोडी, सुंदर जोडी मित्रांनो एकदम. एकच आणलेली का? एकच आणलेली.
हां, एकच आणलेली बाकीचे.
आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझे नाव अजय दीपक पंचाळ.
Mobile number?
7620227846.
बरोबर. हे कोडकोडा उभं आहे.
हो.
नमस्कार शेठ, किती आणलेले आहेत आपण?
नमस्कार इकिदा. आपण आणले होते आज 10 बैल आणले होते.
10 बैल आणलेले आहेत.
हा, राहिले 4 बैल राहिले.
किती आता राहिलेले आहेत मग? 4 राहिलेले आहेत का?
हा, ते 2 राहिले.
ती एक राहिलेली आणि एक राहिलेली का?
हा, बादचा बाजार थोडा गार आहे.
कसा आहे बाजार मागचा? गाराज बाजार आहे अजून. काय किंमत बिंमत काय लावली जोडीचे?
हा, यांचे सांगायला 75 आहे, 65ला फायनल देऊन टाकायचे आपल्याला.
सांगायला 75 आहे, 65ला द्यायची आपल्याला.
हा, फायनल द्यायचे.
दाताला कसे रे?
एकदम करदात करदात.
दाताला एक करदात आहेत. गॅरंटी काय असणार यांचीवाली?
सगळी बाई पोराची मारायची, बसायची, उसपटायची सगळी गॅरंटी नाही.
फुल गॅरंटी असणार आहे. बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण 1 रुपयावर देणार आहेत आपण.
हा, 1 रुपयावर देणार आपण बैल.
आणि ते जोडीचे काय लावले आपण हे? हां, सांगायला 40 आहे आणि द्यायला 35 आहे.
जोडीचे 40 सांगायला, 35ला द्यायची ती. हा, 35 आणि त्यांची बी गॅरंटी राहील.
फुल गॅरंटी असणार यांची बी.
हा,
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणारे. मार्के बसेल स्वतः मालक असणार.
आपण मालक आहे. हा,
तर सेट आपलं नाव नंबर सांगा बरं.
Pawan Patil,
Pawan Patil. Mobile number?
Mobile 8010 715409.
हां, बरोबर. तर मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. तुम्हाला जर जोडी खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता गोंदूरमध्ये. यांची दावा नसेल मित्रांनो. एक नंबर व्यापारी शेतकरीला पुरवलेल्या अशा किमतीमध्ये जोड्या आणलेल्या असतात मित्रांनो.